त्याला लायटर आहे का?
हा मग ते
थोड्याच वेळात आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
म्हणजे हैराण केलं नाही मला. अरे काल्या पाच सिगरेटचे पॅकेट झाले घरात, पाचशे रुपये असंच गेलं.
खाली गेलो तर बघितलं.
हा मग हा दे
हा नाही, ते ह्याच्या खाली आहे, खुर्ची खाली आहे अजून.
बा खुर्ची चल.
हॅलो हॅलो.
मी आला ह्याच्यातनं काढली. पोचणार नाही, पोचणार नाही, पोचणार नाही, नाही पोचणार ते. हे बघ, वरून वरून काढ.
बघा बा.
तसेच महिला मंडळ माजी अध्यक्षा सौ
नाही काय
मीनाक्षी महेश मांडवकर यांनी सुद्धा व्यासपीठावर बसून घ्यायचं आहे. कृपया आमच्या विनंतीला मान द्यायचा आहे.
एक अल्प काढ चोरी काढ.
बसा बसा बसून घ्या.
ए ए चार खुर्च्या तिकडून त्यांना उठव. चार खुर्च्या घे फटाफट, चार खुर्च्या जमा कर. हे साहिल भाऊ जा ना जा, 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 चार खुर्च्या घे. दिसता गाणेकर सांगतो मी दिसता. रात्री वगैरे कमरा चुकून नाही दिला संध्यान वगैरे कमरा काल चुकून नाही दिला तो. शाबास शाबास.
म्हणून या तुला नेत नाही.
शनिवारी मॅच आहे सकाळी. काय रे
अंको
खुर्ची आल्या बघ. हे
शुक्रवार.
हॅलो
संध्या, चार खुर्ची आल्या.
पिसरलाय तू? पाणी पिऊन ये. जा.
शुभम, शुभम लवकर ये.
लाईव्ह चालू आहे.
Shubham Mandavkar,
hello hello
Shubham Mandavkar.
Hello. आता आपण थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
थोडा थोडा करून अर्धा काल घेतो साहेब तू.
चालू कर.
शुभम मांडवकर I mean photo.
Photo नाही, मोबाईल माझ्या
ए राजा फोटो घे.
आपल्या मंडळाचे माजी कार्यकर्ते विकास बाबू कदम यांनी सुद्धा व्यासपीठावर बसून घ्यायचं आहे.
अरे तो व्हिडिओ
कृपया आमच्या छोट्याशा विनंतीला मान द्यायचा आहे.
एवढे शंभर.
आता आपण थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
काय माझी पोरगी घेऊन गेली.
आपण
शिवाचा फोन आहे.
स्क्रीनशॉट नंतर
फोटो किती येतात मेला, सगळ्यांचे फोटो लागतात.
मग दोनशे दोनशे पुढे
कोण नाही आहे.
आपल्या मंडळाचे माजी कार्यकर्ते विकास बाबू कदम यांनी कृपा करून व्यासपीठावर बसून घ्यायचं आहे.
चालू आहे डायरेक्ट.
तसेच आपल्या मंडळाचे वाडी उपवाडी प्रमुख शंकर
हा हा
तेरेकर
चल.
ते थोडा पाण्या पाण्यात पाण्यात
यांनी व्यासपीठावर बसून घ्यायचं आहे.
इकडे ठेव.
आपण आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
तो किसलला
इयत्ता अंगणवाडीपासून आपण सुरुवात करणार आहोत.
आपका आवाज नहीं आ रहा है, कट हो रहा है.
अंगणवाडीमध्ये प्रथम कुमारी उर्वी शैलेश अवेरे, कुमारी उर्वी शैलेश अवेरे
हाँ मैडम. थर्टी फर्स्ट
यांचा सत्कार करतील आपल्या मंडळाचे वाडी प्रमुख जयेंद्र तेरेकर.
कैरी लेके आओ. हाँ ठीक है.
जा.
हाँ हाँ ठीक है.
तू असतोस कुठे रे तू? हा, इथं जवळ बस.
नाही नाही.
मारुती मांडवकर कुठे असतील त्यांनी कृपा करून व्यासपीठावर बसून घ्यायचं आहे.
फोटो काढ तिथे, फोटो काढ तू समाधान केलं जा.
हा, सुरुवात
कुमारी उर्वी शैलेश अवेरे
बिंदास. हा,
हा जा.
यांचा सत्कार करतील जयेंद्र तानाजी तेरेकर.
अरे फोटो काढतोय.
टाळ्यांचा आवाज येऊ दे. कुमारी पुढील कुमारी स्वरानी सिद्धेश कदम, स्वरानी सिद्धेश कदम यांचा सत्कार करतील
हा, तुझा आहे.
प्रकाश मांडवकर.
काय मानाचा आहे?
कुठे माहिती कुठे आहे? हे कुठे आहे?
शुभांगी सुरेश मांडवकर यांनी सुद्धा व्यासपीठावर बसून घ्यायचंय.
डाउनलोड कर, कल्प डाउनलोड कर ना हे.
शुभांगी सुरेश आगरे.
जा दे जा वरती.
टाळ्यांचा आवाज येऊ दे.
हे जो केला ना
पुढील कुमारी निधी सुनील काजारे, कुमारी निधी सुनील काजारे यांचा सत्कार करतील सानिका सुवारे.
हा एवढा मी हे मोठा नाही. ऐकू जेवढं खाली. ए शुभम, ते जरा ठेव वरती. राजा देस, राजा देस.
कुमारी निधी सुनील काजारे.
ए राजा दा.
बाकीचं वरती गेलं तर
म्युझिकचा आवाज येतो उमेश तेरेकर, कृपया म्युझिकवर लक्ष द्यायचं आहे. पुढील कुमार अथांग संदेश कदम, कुमार अथांग संदेश कदम यांचा सत्कार करतील प्रकाश मांडवकर.
कॉर्ड बघ कुठे कुठे कनेक्शन.
बघ लवकर.
हा नाही, इकडे लावलेली आहे, तो कनेक्ट झाला.
टाळ्यांचा आवाज येतोय.
कुठला सुवा?
पुढील कुमारी समृद्धी प्रवीण मांडवकर, कुमारी समृद्धी प्रवीण मांडवकर, कुमारी समृद्धी प्रवीण मांडवकर यांचा सत्कार करतील जयश्री जयेंद्र तेरेकर. पुढील कुमारी शिवाई महेश तेरेकर, कुमारी शिवाई महेश तेरेकर यांचा सत्कार करतील मीनाक्षी महेश मांडवकर. टाळ्यांचा आवाज येऊ दे. आपल्या या मंडळाच्या माध्यमातून छोटंसं व्यासपीठ आपण पुढील पिढीसाठी तयार करतोय. कृपया आपल्या पुढील कुमारी ईशानी ज्ञानेश्वर तेरेकर, कुमारी ईशानी ज्ञानेश्वर तेरेकर यांचा सत्कार करतील अनिता तेरेकर. पुढील यांचा सत्कार करतील आज आवाज होते कुमारी तनुष्का योगेश डिंगणकर.